तर काल हिवाळी अधिवेशनामध्ये माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे सहभागी झालेले आणि यावेळी उद्धव ठाकरेंनी महायुती सरकारवर घणाघाती टीका केली आहे. महायुतीतील कुरघोडींवरून ठाकरेंनी हल्लाबोल केलाय. कोण होतास तू, काय झालास तू, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांवर निशाणा सोडलाय. मित्र मित्र म्हणत एकमेकांवर धाडी टाकत आहेत, एकमेकांचे पैसे हे उघडकीस आणले जात आहेत, अशी टीकाही ठाकरेंनी केली आहे. त्यांच्या टीकेला सत्ताधाऱ्यांनी देखील प्रत्युत्तर दिलंय.
मुख्यमंत्र्यांनी अजून एक खातं निर्माण केलं पाहिजे आणि त्याचं नाव पांघरुण मंत्री असं ठेवायला पाहिजे. म्हणजे जे बाकीचे जे मंत्री आहेत ते हातपाय पांघरुण बघून हातपाय तरी पसरतील आणि मुख्यमंत्री बसलेत पांघरुण घालायला. मुख्यमंत्र्यांनी पांघरुण खातं हे तयार करावं आणि स्वतः त्याचं चार्ज घ्यावा, कारण त्यांच्याकडे म्हणजे मला मुख्यमंत्र्यांची दया होते की कोण होतास तू, काय झालास तू, एवढे सगळे भ्रष्टाचाराने जवळ घेतलंस तू, स्वतःच्या पांघरुणात घेतलंस तू, काय होतास तू, काय झालंस तू. मग इतर राज्यही ज्यांच्या ज्यांची उदाहरणं देत होतो त्या राज्यात आता राज्य आपल्या महाराष्ट्राचं उदाहरण दिलं जात असेल की बघा तिकडे कशी बेबंदशाही सुरू आहे. म्हणजे कोणाचा पायपोस कोणात राहिलेलं नाहीये. मित्र मित्र म्हणताना एकमेकावरती धाडी टाकतायत, एकमेकाचे पैसे उघडकीस आणतायत. रोज कोणत्या ना कोणत्या तरी मंत्र्याचे भ्रष्टाचार अगदी पुराव्यानिशी बाहेर येत आहेत, त्यांच्या फिल्म बाहेर येत आहेत, पैशाच्या थप्प्या बाहेर येत आहेत, तरी सुद्धा मुख्यमंत्री ढिंब आहेत.
मुख्यमंत्र्यांना बुके घेऊन का जाता, का मुख्यमंत्र्यांची वारंवार भेट घेता? एकीकडे टीका करायची आणि दुसरीकडे नाही, एकीकडे गोडवे गायचे आणि दुसरीकडे टीका करायची, ही दुटप्पी भूमिका आहे. मुख्यमंत्र्याच्या खुर्चीसाठी आणि या मुख्यमंत्री पदासाठी ज्यांनी स्वतःचं, मी असं म्हणेन, ते पांघरून म्हणाले तर मी म्हणतो की पाय पुसणं करून घेतलं, त्यांनी काय मुख्यमंत्र्यांवर टीका करायचा अधिकार आहे?
मला वाटतं जे स्वतः पलटात अमावस्या पौर्णिमेला त्यांनी बोलायला नाही पाहिजे आणि त्यांचा पूर्ण राजकीय प्रवास आणि जे काही तिकीट बिकीट त्यांना मिळालेलं आहे, ज्यांना पहिल्यांदा मंत्रिपद दिसलं, हे दिसलं, थोडी तरी लाज बाळगून टीका केली पाहिजे. माणसाने किती उडी मारावी ह्याच्यावर मी बोलणार नाही, पण आता तुम्ही बघा, हेच विषारी साप ॲनाकोंडाला चावायला निघालेत.
तर पुढची महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. काही दिवसांपासून नंबर एक आणि नंबर दोनचा वाद राज्याच्या राजकारणामध्ये रंगलाय. आता विरोधी पक्षनेतेपदाचा मुद्दा एक नंबर आणि दोन नंबरवर येऊन ठेपलाय. विरोधी पक्षनेतेपदाचा निर्णय न झाल्यानं उद्धव ठाकरेंनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना डिवचण्याचा प्रयत्न केलाय. दोन दोन उपमुख्यमंत्री पद तयार केली जातात, मग विरोधी पक्षनेतेपद द्यायला घाबरता का, असा सवाल ठाकरेंनी उपस्थित केलाय.
नंबर एकलाच महत्त्व असतं, नंबर दोनला महत्त्व नाही असं म्हणत ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना चिमटा काढलाय. त्यांच्या टीकेला शिंदेंनीही प्रत्युत्तर दिलंय.
एवढं सगळं मजबूत सरकार आहे, किती दोनशेच्या वरती जागा निवडून आलेल्या आहेत, केंद्र सरकारचा मोठा आशीर्वाद तुमच्यावरती आहे, एवढं असल्यानंतर विरोधी पक्षनेते पदाला तुम्ही घाबरताय का? आणि जर विरोधी पक्षनेते पदासाठी नियम लावणार असाल तर उपमुख्यमंत्री ही असंविधानिक पदं ही रद्द केली गेली पाहिजेत. ते सुद्धा जी काय त्यांच्याकडे खाती असतील त्या खात्याप्रमाणेच ते मंत्री ओळखले गेले पाहिजेत. कारण भाजपच्याच लोकांनी सांगितले की नंबर एकलाच महत्व असतं, दोन आणि तीनला काय महत्व नसतं. त्याच्यामुळे ते बिन नंबराचे जे मंत्री आहेत त्यांचं काय महत्व नाही महाराष्ट्रात.
दोन नंबरने झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना शेवटच्या नंबरला बसवलेलं आहे आणि मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही संविधानिक नाही, घटनाबाह्य पद आहे, हे रद्द झालं पाहिजे असे काही लोक म्हणायचे. आता मी मग उपमुख्यमंत्री आहे आणि घटनाबाह्य हा शब्द त्यांच्या आवडचा आवडीचा दिसतोय.